श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
कुठल्याही अर्धवट कामाला हात लावत नाही, कारण या सवय मी कधी कोणालाच लावल्या नाही. इथून मागं तुम्ही या 5 वर्षामध्ये या ज्या सवय लावल्यात ना, 10 लाख 10 लाख, त्या खूप वाईट आहे. माझं असं म्हणणं आहे की मी आपल्याला मदत करेल, तुम्ही मला वेगळं काम सुचवा. जे सांगाल ते पूर्ण काम करून द्यायची जबाबदारी माझी आहे. कारण काय होतं, ते पाट्या लावताना सुद्धा अडचण आणि श्रेय घेताना सुद्धा अडचण. तुम्ही तुमच्या ताकदीने करा. जे काही सर, तुम्ही नवीन मला कुठलंही काम सांगा, तुमचे शब्द आम्ही आजपर्यंत कधी पाडलेले? म्हणजे सांगाल गोविंदराव, तुम्ही शब्द टाकला, आम्ही ठेवला का? नाही नाही, ते नाही, पण ते असेल त्यांना सांगताना सांगायचं की आता मी कुठली मोठी नाही केलं, उंचकडे मोठं होतं मी केलं, आवडवाडी मोठं होतं मी केलं, जे सगळे मोठी कामं आहे ते आपण केले. मी अर्धवट काम कधी करत नाही. आणि आता बघा, तुम्हाला सांगतो, यांचे असंच करून ठेवलं त्यांनी. कुठलं नाही आपलं, अरे बाबा हे नाही करत, मला रस्ते काय, तू काही वेगळं नको सांगू रे. या डुबेमळ्याकडे जाऊन बघ काय अवस्था आहे लोकांची, या खांडसळीचा अर्धा रस्ता बघ काय लोकांची अवस्था. आम्ही काही म्हणजे काही सुचवायचं नाही राजांनो, आधी गाव करा नीट, आधी गाव नीट चांगलं तर करू आपण. लोक विचारणा करतात मला, रस्ते चांगले पाहिजेत, व्यवस्था चांगली पाहिजे. आणि माझी विनंती अशी आपल्याला, राजुरी गाव मोठा आहे, राजुरीची तुम्ही स्मशानभूमी बघा, दष्ट्या घाट बघा, जे आम्ही तुम्ही आम्हाला शब्द मागितले ते मी आतापर्यंत सगळे पूर्ण केलेत. कुठले रस्ते घ्या तुम्ही, आबाटेकचे रस्ते घ्या, कुठले रस्ते घ्या, आपण सगळे चांगले केले जातात इथून. माझं म्हणणं आहे, आजही तुम्हाला रस्त्याने स्वयंपूर्ण व्हावं लागेल. पहिला मुद्दा क्रमांक 1, रस्ते तुमचे सुचून झाले, माझ्याकडे वेळ आहे आता 4.5 वर्ष जाऊ दे. पहिल्या वर्षात तुम्ही काय मागायचे, सगळे रस्ते रस्ते चकाचक केले का मग बाकीच्या पुढच्या रस्ते बाकीच्या कामाला मी तुमच्या बरोबर आहे. आणि स्वयंपूर्ण काम करा. बघा, पंचरंगी भावकीचं काम सुद्धा तसंच अर्धवट राहिलं. 10 लाख एकाने दिले, 10 लाख दुसऱ्याने दिले, आणि ते तसंच राहिलं पडून. आता काय करा मला सांगा, आता अशा गोष्टी व्हायला लागल्या तर आम्ही कशी कामं करायची? जर कामं मोठी झाली ते मोठी पूर्ण करायची. आमदारावर तेवढी ताकद असते का नसते? पूर्ण ताकद असते, पूर्ण क्षमता असते. जर 5 कोटी रुपये माझ्या हातामध्ये सही करायला आहे तर 5 कोटीपेक्षा मोठं काम असतं कुठलं? नाही ना. उद्या 50 लाखाचं काम करायचं तर आमदारांनी धाडस करायचं ना एखाद्या मोठ्या गावामध्ये, गाव मोठं असतं ते. कोणतंही काम मोठं करायचं तर तेवढी ताकद सुद्धा मोठी लावायची. आता जाधवडीला बघा, अख्खा सभा मंडप कोणी द्यायचं ठरवलंय? तो आहे ना सही, काय कोणी शब्द दिला, मीच दिलाय. अख्खा सभा मंडप करणार आहे स्वयंपूर्ततेने, आणि तो बसवला पण जाणार, 1 वर्षाच्या आतमध्ये पूर्ण पण केला जाणार. आपण काय करतोय, तुमच्या सगळ्यांच्या अडचणीमध्ये वाढ होते. अर्ध्या अर्ध्या कामामुळे तुम्हाला सुद्धा 50 वेळा इकडे जा तिकडे जा वाईट वाटतंय, पण मला नाही आवडत आहे, मी कधी केलं नाही. आणि तुम्ही आता स्वतंत्रपणे काम करण्याची भूमिका इथून पुढे कुठल्याही नेत्याला सांगता, एक काम दे पण चांगलं दे आणि स्वयंपूर्तीने दे. आम्ही तुम्हाला चांगली दिशा दाखवणारी माणसं आहोत. जे काम करायचं ते योग्यतेने करू, चांगलं करू आणि सक्षम करू. ओतूरचा एकच स्टेडियम बांधला मी अख्खा, का नाही बांधला ओतूरला?
बनवलं की नाही आपण? नाही, खूप दिलं ना. दुसरं एक काय दिलं तुम्ही? सभामंडप मोजा ना सगळे लाईनीमध्ये मोजा बरं एकदा रात्रीचे सभामंडप सगळ्यांनी. सगळे जे दिले ते आपण स्वयंपूर्ण दिलेले, असं काय नाही अर्धवट ठेवलेले. आता मी तुम्हाला सांगू, मला झोप नाही येत. तो खानसरचा एक रस्ता आपण केला 2100 मीटरचा आणि पुढे 800 मीटर राहिलाय, तर माझ्या ते डोक्यात बसलंय, अरे तो आपला रस्ता अर्धा राहिला का? आता रस्ता अर्धवट राहिला म्हणून झोप येत नाही. जे अर्ध राहिले ते पूर्ण केलं पाहिजे, कारण का ते माझ्या हातातून काय राहिलं तर तिथेच 1 कोटीचा आला, तो वरचा आपण फिरवला खाली इकडे तुमच्या सगळ्यांच्या शब्दावर. मी आपल्या बरोबर आहे. विकास कामाच्या बाबतीमध्ये तुमचे आढावे तुम्ही जेवढे द्याल थोडे आपण स्वयंपूर्ततेला आपण घेऊन जाणार आहोत. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ह्या गावामध्ये तुम्ही जे सुचवणारी कामं आहेत, माझं म्हणणं आहे की तुम्ही रस्ते आधी पहिले सुचून पूर्ण करा. जे रस्ते अर्धवट राहिले ते आता म्हणजे काही खराबही झाले, जे माझ्या काळात होऊन गेले, आता नव्याने पुन्हा रस्त्याची कामं आली. रस्ताही आपल्या दळणवळण आहे, ते आपल्या दृष्टीने अतिशय महत्वाचं आहे. मी ग्रामपंचायतच्या सुरुवातीला पहिला फंड मी माझ्या आयुष्यातला पहिली सही कोणाची केली असेल, जेव्हा माऊलीश्वर शेळके माझ्याकडे आलते तेव्हा सगळ्यात पहिला फंड आपण ग्रामपंचायतीला दिला होता स्टार्ट सुरुवातीलाच. माझी भूमिका अशी आहे की जे काम कराल ते हातात घेऊन पूर्णत्वाला न्या. आणि आता तुम्हाला जे काय काम करायचं असेल, तुमची एक सगळी जी टीम असेल 7-8 लोकांची, त्यांनी माझ्याशी चर्चा करायला बसायला पाहिजे, कारण तुम्ही मोठ्या गावांमध्ये मोडता आणि त्याची बरोबर तुम्ही एक चांगल्या पद्धतीचं नियोजन, जसं बाबूराव आमच्याबरोबर बसतो, दादा हे मला पहिल्या वर्षात ही कामं, दुसऱ्या वर्षात ही कामं, तिसऱ्या वर्षात ही कामं, बघा हा पण इथं बसला आमचा बाबूराव इथं.